मित्रांनो, राज्यातील शेतकरी गेल्या वर्षभरापासून कर्जमाफीची आतुरतेने वाट बघत आहेत. अशातच शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि आशादायक बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंतची कर्जमाफी होणार त्याविषयीची चर्चेने उधाण घेतली आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील सरकार कर्जमाफीसाठी आवश्यक असलेली आकडेवारी गोळा करत आहे. हे तर गेल्या वर्षभरापासून सरकारकडून हेच सांगण्यात येतं की आम्ही आकडेवारी जमा करत आहोत, गोळा करत आहोत, स शेत कोणत्या शेतकऱ्यांना किती कर्जमाफी द्यायची त्याविषयीची माहिती जमा करत आहोत. परंतु मित्रांनो, अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा झालेली नाही. तर पुढे बघूया मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंतची कर्जमाफी देता येईल का याचा अभ्यास देखील सरकार करत आहे. तर मित्रांनो, तीन लाखापर्यंतची कर्जमाफी नाही, दोन लाखापर्यंतची कर्जमाफी अशा अनेक चर्चा आणि आश्वासन सरकारकडून देण्यात येते. परंतु मित्रांनो, अद्यापही शेतकऱ्यांसाठी कोणताच निर्णय घेण्यात आलेला नाही कर्जमाफीविषयीचा. विशेष म्हणजे गेल्यावेळी दोन लाखापर्यंतची कर्जमाफी झाली होती. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना असं देखील वाटत आहे तीन लाखापर्यंतची नाहीत नाही कि किमान दोन लाखापर्यंतची तरी कर्जमाफी व्हायला पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत आहे की विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. तसं बघायचं झालं तर शेतकऱ्यांचं बरोबर पण आहे, कारण की सरकार स्थिर राहण्यासाठी कर्जमाफी देणे अत्यंत गरजेचं आहे. तर लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला सध्या चांगलाच फटका बसलेला दिसतोय. त्याच पार्श्वभूमीवर मित्रांनो, आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांची कर्जमाफी होते की काय असा प्रश्न देखील सर्वांना पडला आहे. कर्जाच्या ओझ्याखाली डुंबत चाललेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायलाच पाहिजे आणि ही कर्जमाफी येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शंभर टक्के होणारच आहे मित्रांनो, कारण की विधानसभा निवडणुका आता लागलीच थोड्या दिवसात जवळ आलेल्या आहेत आणि सरकारला त्यांचं सरकार टिकवून ठेवण्यासाठी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी देणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, जुलै महिन्यातील शेवटच्या आठवड्यात शेतकरी कर्जमाफी होणार असा अंदाज देखील अब्दुल सत्तार यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, त्यांच्या म्हणण्यानुसार आता जुलैचे पंधरा दिवसच बाकी आहेत जुलैचा महिना संपण्यासाठी आणि शेवटच्या आठवड्यात म्हणजे आता लागलीच वीस तारखेच्या नंतर शेतकरी कर्जमाफी होण्याचे संकेत दिसत आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येतील. धन्यवाद.